त्या सगळ्या गाठी सुटणं म्हणजे खरं अखंड समाधान आहे, अखंड शांती आहे. सर्व सुख पदरात पडलं असं म्हणता येईल. जोपर्यंत संशय आहे तोपर्यंत सर्व सुख पदरात पडलं असं म्हणता येणार नाही. या सगळ्या गाठी सुटल्या. गाठी आहे. पूर्वी जाती व्यवसाय असायचे. मग जगनाडे महाराज म्हणले की त्यांचं काय असायचं? काय असायचं? घाणा. त्याला काय असायची? तुम्हालाही बरंच माहिती आहे. हा, त्याला असायची. कोणाला? त्याला जे का थोडा अवघड चालला आहे. हे महाराज आपले आदरणीय महाराज गुरुजी कोणालाही आणतात बोकाड्याला. झापडी कोणाला आहे? आपणही शोधून पाहा ना, त्याला तरी एक झापडी, आपल्याला झापडे आहे रे बापड्या हो. संशयाच्या काय झापड्या आहेत, झापड्या. आणि त्या सगळ्या काढायच्या आता संशयाच्या. आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती त्यावेळेसच होईल. होईल म्हणजे आहेच, पण भ्रमच आहे. प्रतिबंध, प्रतिबंध घालवायचा का काही मिळवायचं परमार्थात? काय घालवायचा? प्रतिबंध घालवायचा. आणि हे प्रतिबंध घालवणारे चार जण आहे. आहे एकच, पण उपाधीनं चार. देव, श्रीगुरु, वेद आणि संत. पण देवाला फक्त भक्त पाहिजे. कोण? पहिले अधिकार प्रकरण आहे. जसं कॉलेजमध्ये प्रवेश घेण्याकरता मॅट्रिकला पाच सहा वेळेस नापास झालेला चालतो, जास्त वेळेस नाही. जमतं का? जमतं गुरुजी तुमच्या कॉलेजमध्ये? त्याला नॉलेज जमल का? त्याला प्राप्त होईल? नाही जमणार त्याला. एखाद्या वेळेस इकडे तरी मुक्त विद्यापीठात बसून तो होऊन जाईल ते समजा. इथं तर अजिबात चालणार नाही, इथं पात्रच पाहिजे. जसं पोट भऱ्या ज्ञानाकरता जर पात्रता लागती, इथं मरणाला मारणारच ज्ञान प्राप्त करायचं, त्याला कसंही काय चालत? अरे भोळा भाबडा का असं, पण तो पात्र पाहिजे. हरिपद प्राप्ती भोळ्या हो, म्हणजे निष्कपट. भोळा या शब्दाचा अर्थ चित्त अजिबात गढूळ नाही. निर्मळ चित्त जर असेल त्याला काही येवो न येवो तो देवरूप आहे. निर्मळ चित्तात देव प्राप्त व्हायचा का आहे हे लक्षात येतं. म्हणजे तुम्हाला निर्मळ चित्त असेल तर देव इकडे तिकडे नसून तुम्हीच देव आहात हे तुमच्या लक्षात येतं. मी बोलत नाही. महाराज म्हणतात देवची बरे.
देव देवाची बरे, देवाची बरे, देवाची बरे, देवाची बरे.
तुका म्हणे खरे स्वामी, तुका म्हणे खरे स्वामी.
देवची भरे, देवची तुका म्हणे कोण कोण देव आहे? बोला देवा हो, कोणीच बोला ना बाबा. कोण देव रूप आहे? अहो सोन्याचा एक कण आहे, सोन्याचा एक कण आणि सोन्याचा डोंगर आहे. तर तो सोन्याचा कण म्हणू लागला, मी डोंगराहून वेगळा, सोन्याच्या डोंगराहून मी वेगळा.
नाही.
कुठं चुकलं त्याचं? पण अनेक कणाचा डोंगर येतो, मी डोंगराहून वेगळा. तसं तुम्ही देवाहून वेगळे नाही. तुम्हाला एवढं माहिती मी भावाहून वेगळा आहे, बापाहून
वेगळा आहे.
आणि ही ही काय घेऊन बसले तुम्ही? तुम्ही देवाहून कधीच वेगळे आणि देवाची ताकद नाही तुम्हाला वेगळं करायची. देवासारखी ताकद कशातच नाही, पण देवात एक ताकद नाही की तुम्हाला तो वेगळं करू शकेल. उलट तो म्हणतो हे माझे ममी अंशो जीवलोके जीवभूत सनातना. तुम्हाला विचारायला जातो म्हणतो आम्ही सरदेशपांडे, देशपांडे, जागीरदार चाललो कोणीकडं? आम्ही मोठ्याचे, आम्ही लहानाचे, आम्ही हलक्याचे, आम्ही भारीचे. व्यवहारात बोलत जा. व्यवहारात तुमचा काही फायदा होत असेल तर करून घेत जा ना. म्हणत जा आपलं तलाट्याला, तहसीलदारला, साहेब आमचं दलिंदर रेषात नाव नाही म्हणून. पण तुम्ही दलिंदर नाही, तुम्ही तिन्ही त्रिभुवनाचे धनी आहात.
ती त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी, आम्ही वैभवाचे धनी.
देवाचं जे वैभव आहे ते तुमचं वैभव आहे. जसं राजाचं जे वैभव आहे ते राणीचं, ती जगदृष्ट्या भोळी बाबडी कशी जरी असली तर राजाची राणी जी आहे, राजयाची कांता काय भीक मागे, राजाची ही. तसं तुम्ही देवाधी देवाचे आहात रे बापा हो. मंत्र्याच्या पोराला काही कमी आहे का? मास्तरच्या पोराला काही कमी आहे का? अहो चपराशाच्या पोराला कमी नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या चपराशाला फार पगार आहे, इकडच्या मॅनेजरला नाही, संस्थेच्या मॅनेजरला पगार तेवढा नाही, संस्थेच्या शिक्षकाला तेवढा पगार नाही, एवढा त्या चपराशाला पगार आहे. त्याचा मुलगा गरीब समजतो का श्रीमंत स्वतःला? श्रीमंत. चपराशाचा मुलगा स्वतःला श्रीमंत समजतो. चपराशी आज आहे उद्या नाही, मंत्री आज आहे उद्या नाही, राष्ट्रपती आज आहे उद्या, गृहमंत्री आज आहे उद्या, देव आज आहे उद्या. म्हणजे देव मरायची काही भीती नाही. आणि तुम्ही कोणाचे आहेत? आणि तुम्ही घाबरायला लागले कशाला? असे कसे रे देवाचे? हे गोंगाडे हो, म्हणजे तुम्ही नाही बरं का असं म्हणावं लागत.